मिरज महापालिका विभागातील विवाह नोंदणी विभाग बंद करून तो सांगलीला हलविण्याच्या हालचाली सुरू. यास विरोध करून तो विवाह नोंदणी विभाग मिरजमध्येच राहावा यासाठी जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष धनंजय भिसे यांनी महापालिका उपायुक्त स्मृती पाटील यांना निवेदन दिले व तसेच झाल्यास जन आंदोलन केलं जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे. या निवेदनात त्यांनी म्हटलंय की सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेमध्ये विवाह नोंदणी विभाग चालू आहे. सदर विवाह नोंदणी विभाग मिरज शहरातही कार्यरत आहे. या विभागामुळं अनेक नवविवाहित जोडप्यांना विवाह नोंदणी करता येते. अनेक कारणानं विवाह नोंदणी प्रमाणपत्र हे महत्त्वाचं असून मिरज शहरातील नागरिकांना या विभागामुळं मिरजेत नोंदणी करणे सोपे व सोयीस्कर जाते. मिरजेतील विवाह नोंदणी विभाग हा बंद करून सांगलीला हलवण्याच्या हालचाली सुरू असल्याचं समजतंय. असं झाल्यास नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल. सदर विभाग हा सांगलीला हलवल्यामुळं नागरिकांचा वेळ, पैसा हा अधिक प्रमाणात खर्च होईल. तसेच नागरिकांना सांगली कार्यालयात तीन ते चार वेळा हेलपाटे मारावे लागतील. तरी आम्ही आपणास विनंती करतो की सदर मिरजेतील विवाह नोंदणी विभाग हा बंद न करता आहे तिथंच चालू ठेवावा. सदर विवाह नोंदणी विभाग सांगलीला हलवण्याचा प्रयत्न केल्यास मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभं केलं जाईल.